सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांनी त्यांची हकालपट्टी करण्याची शिफारस माननीय प्रदेशाध्यक्षांकडे केलेली आहे. बरोबरीने तिथले उमेदवार राम सातपुते यांनीसुद्धा अशा प्रकारची कंप्लीट केलेली आहे. विषय गंभीर आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष अशा गंभीर विषयाची योग्य ती दखल घेतील आणि निर्णय करतील.
विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करणारे विधान परिषद सदस्य Ranjitsinh Mohite Patil यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी, अशी शिफारस जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे. त्यांची भाजपमधून लवकरच हकालपट्टी होईल, अशी माहिती भाजप आमदार श्रीकांत भारतीय यांनी दिली आहे. दरम्यान द विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी भूमिका घेणारे Ranjitsinh Mohite Patil यांना पक्षातून बडतर्फ करण्यात यावे, अशी शिफारस भाजपाचे सोलापूर ग्रामीण पश्चिम भागाचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी यापूर्वी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी केली आहे. केदार सावंत यांच्या पाठोपाठ कल्याण शेट्टी यांनीही शिफारस केल्याने मोहिते पाटील यांच्यावर भाजपकडून लवकरच कारवाई होण्याची शक्यता बळावली आहे. विधानसभा निवडणुकीत माळशिरस मतदारसंघातून भाजपकडून राम सातपुते आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाकडून uttam jankar यांनी निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीत जानकर यांच्याकडून राम सातपुते यांचा पराभव झाला होता आणि त्या पराभवानंतर सातपुते यांनी मोहिते पाटील यांच्या विरोधात शस्त्र उपसले आहे. माळशिरस विधानसभेत आपला निसटता पराभव झाला. कार्यकर्ता लढला, भल्या भल्यांना नडला, भाजप कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, मारहाण झाली. भाजपने ज्या रणजितसिंह मोहिते पाटलांना आमदारकी दिली, साखर कारखान्याला आर्थिक बळ दिलं, संपूर्ण ताकद दिली, त्या Ranjitsinh Mohite Patil यांनी पूर्ण ताकदीने भाजप विरोधात काम केलं. भारतीय जनता पक्षाच्या पराभवासाठी पैसे वाटले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या पोलिंग एजंटला धमक्या दिल्या. Ranjitsinh Mohite Patil यांची तात्काळ भाजपमधून हकालपट्टी व्हावी, अशी मागणी राम सातपुते यांनी निकालाच्या दुसऱ्या दिवशी केली आहे. दरम्यान सोलापूरच्या दौऱ्यावर आलेले आमदार श्रीकांत भारतीय यांनी राम सातपुते यांची तक्रार आणि आमदार कल्याण शेट्टी यांनी केलेली शिफारस याबाबत माहिती देत आमदार Ranjitsinh Mohite Patil यांची कारवाई करण्यात येईल असं जाहीर केलं आहे.